राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता लोकांचं लग्न जमत नाहीत, लोकांचं म्हणणं असं आहे, मुलांचं म्हणणं असं आहे की मामा पोरगी देत नाही, अमकं नाही. ठीक आहे, असू द्या. हा मामा मात्र पोरगी देणारे आणि आपल्या समाजात जगत असताना माझे सबस्क्रायबर असतील किंवा समाज हा माझा एक घटक म्हणून ह्या दोन हातांनी होता होईन एवढं चांगलं करायचं, कन्यादान करायचं आणि आपलं तोंड वासून जायचं. दोन मुलींनी मला आता पालकत्व दिलेलं आहे, लक्षात घ्या. कायदेशीर प्रोसेस चालू आहे. एक अकरा वर्षाचा मुलगा एकीला आणि चाळीस वर्ष वय आणि दुसरी विनापाश आहे सत्तावीस वर्ष वय. त्याच्यामुळं लवकरात लवकर माझा जो व्हॉट्सअप आहे याला तुम्ही बायोडाटा पाठवू शकता. आणि माझी स्वतःची अशी इच्छा आहे की मी राहतो शिरूर तालुक्यात, पुणे जिल्ह्यात. आपल्या जे जवळपासची जी गावं असेल, मग शेजारचा दौंड तालुका असेल, श्रीगोंदा तालुका असेल, पारनेर असेल किंवा मग इकडं पुण्याकडचा भाग असेल, जवळपास सासवड असेल, पुरंदर, ह्या जवळपासच्याच आपले पाहुणे रावळे सगळे ह्याच भागात आहेत. मग मला कसं होतं की लग्नानंतर ते लक्ष ठेवायला थोडं सोपं जातं, जाणं येणं सोपं जातं मुलीचं, कारण तिथं शेवटपर्यंत सर्व करावं लागतं हा विषय. त्याच्यामुळं ह्या दोघींचं माझ्या हाताने चांगलं व्हावा या आई बगलामुखीची इच्छा आणि होईलच, आणि सगळं कायदेशीर करतो, असं काय नाही, कायद्याला डावलून काय नाही करायचं. आता आपण आपल्या स्टोरीकडे जाऊ. धाराशिव तामलवाडी. आता ही तामलवाडी तुळजापूर तालुक्यात आणि रस्ता कोणता आहे तुम्हाला सांगतो, सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्ग, ह्या रोडवर ही तामलवाडी येते. सकाळ सकाळ दिवस उगवला होता. दिवस असा पाच तारीख होती, पाच आत्ता गेलेली पाच तारीख, पाच जानेवारी नवीन वर्ष. आणि त्या गावामध्ये धनाजी नेटके सकाळ सकाळ उठला. शेरडा, दोन गाया होत्या त्याच्यात, दोन तीन पारड्या होत्या, गुरं चारायचा बिचाऱ्याचा धंदा, कष्ट करा बाखर खा ह्याप्रमाणे गडी. त्या धनाजीने लांबूनच आईला आवाज दिला, अगं बाखर तुकडा होतो का नाही, गुरं वरडायला लागली आणि बांधून दे मला. आईने गरम गरम बाखर तव्या तव्यावरून खाली घेतली, खरा खरा निखारा उकारला इस्ताचा, इस्त्यावरती बाजार टाकली, पापडा इस्तावर खरपूस बाजून घेतली. म्हणले आधी इथं जेवून घे दोन वाज बाळा, नंतर गुरं सोड, बांधून पण दे. तवर यांनी दोन लिटरची मोठी बाटली होती कोल्ड्रिंकची, त्या बाटलीला तराट बांधलं. का कशासाठी? ती पहिली खराब झाली होती, शेवाळ चढलं होतं त्याच्यात, ते आपलं पाणी प्यायचं असावं, कारण आता जलाशयातलं पाणी काय चांगलं राहिलं नाही, प्यायच्या पाण्यात सोय म्हणून त्यांनी ती तराट बांधलं, गुरं सोडली, भाकर कुटका थोडासा खाल्ला, निघाला गडी.
हा धनाजी नेटके. आता म्हणला आज कालच्या जागेवर जायला नको. शेरडाचं कसं असतं, मुतारीचा वास आला, शा शेरडाची जा जातेला लय निमगाळ. निमगाळ म्हणजे कसं, ती खात नाही, तिला स्वच्छ नुसता शेंडा आणणार पुढं चालणार, असं नेमकं खाणारी मोजकं खाणारी जात. हा पन्नास जागेवर तोंड घालणारी शेरडी. मला आता तळ्याकडे जातो. त्या ठिकाणी तळे आहे एक, लोकांनी त्या तळ्यातून पाईपलाईन केलेल्या, कुणाचा कांदा भिजतोय, कुणाचा गहू भिजतोय, तळ्याकडे जातो म्हणला. आणि गवताळ बाग आहे, निर्मनुष्य बाग आहे, त्या ठिकाणी गुरं सोडली. म्हणलं आता झाडाखाली बसावा, मोबाईलमध्ये गाणी ऐकावा. हा धनाजी नेटके जसा गाव जायला लागला, त्याला वास यायला लागला कसला तरी. है ना, वास काय ते जनावर बिनवार मेलं काय, एवढ्या लांब जनावर कोण आणून टाकीत नाही, ट्रॅक्टरच येत नाही, ट्रॅक्टरने उडीत आणतात गाया बिया मेल्या. जवळ जाऊन बघितलं, काळा निळा पडलेला मृतदेह एक बॉडी, आणि असं सडल्यावाने फार ओळखू सुद्धा येईना अशी, त्याच्यावर माशा गोंगोंग करतात. तसलं दृश्य बघितल्यावर याला तर मुतायची बंद झाली बुवा याची. म्हणलं अवघड झालं आता काय करावं, ह्याला मोबाईल गावाना काय, तिथून लांब पळाला आणि झाडाखाली जाऊन पाटकून गाव गावच्या पोलीस पाटलाला फोन केला, इथं असं असं मडं पडलंय बुवा, ही बघावं असा तुम्ही पाटील. पाटलांनी लगेच घटनेचं गांभीर्य घेतलं. आणि कसं असतं, जे शासकीय माणूस आहे त्याला काही नियम अटी पाळावा लागतात. म्हणजे कशा सांगतो तुम्हाला, पोलीस यंत्रणेवर प्रचंड दबाव आहे, दबावात काम करते किंवा पोलीस यंत्रणाला काम लय असतात. मग म्हणले आपण पण खात्री करावा जावा. ते पाटकुनी तिथं मोटरसायकलवर आले, बघितली तर बॉडी आहे, अरे काय कुणाची कसं. मग त्यांनी फोन लावला बा पोलीस स्टेशनला. आता तामलवाडी पोलीस स्टेशन या अंतर्गत सहपोरी सहपोलीस निरीक्षक गोकुळ ठाकूर आणि त्यांची टीम हां झाली हजर. बघितलं मृताची सगळी पाण्यामध्ये कुठं काय मिळते का बघितलं, ती बॉडी तिथून उचलली. बॉडीच्या स्पष्टपणे पंचनामा वगैरे केला, कायदेशीर प्रोसेस पार पाडावं लागते. डोकं याच्यात वा असे खोल वार होते, म्हणजे कुठल्या तरी दहा हजार हत्यारांनी डोक्यात वार करून ही. आणि बॉडी जी होती ती अशी बारा तेरा वर्षाचा मुलगा असं इतकी म्हणजे कवळ्या मुलाची होती, काय वयस्कर माणूस नव्हता किंवा बाई नव्हती. मग त्यांनी सगळं सगळं बोबडा झाला सगळा परिसर सगळी बघायला कोण आहे काय अमकं तमकं. ती बॉडी तुळजापूर या ठिकाणी पी एम केलं कायदेशीररित्या आणि तीन दिवस शवागारात राहिली. आता हे ठाकूर साहेब आहेत ना, यांचं एक वैशिष्ट्य आहे तुम्हाला सांगतो की एखादी घटना जर ती जर त्यांच्या ह्याच्यात झाली, हां काय काय पोलीस अधिकारी असे आहेत की एखादी घटना झाली तर वरिष्ठांचा फोन असतात, कुठपर्यंत तपास आला, कारण जन भावना कधी कधी उसळून येतात, मोर्चा काढ दुनिया काढ, पोलिसांचा लय कंट्रोल म्हणजे ह्याच्यात काम करावं लागतं नियमात. त्यांना वाखर सुद्धा गोड लागत नाही पोलिसांना की बाबा काय झालं असं कसं ते मागावंच त्याच्या. खाबऱ्यांचं नेटवर्क ॲक्टिव्ह केलं, काय कोण आहे, मृताची ओळख पट मृताची ओळख पटली, निम्मं काम सोपं होतं.
त्यांनी जो तपास केला त्याच्यातून समोर आलेली माहिती तुम्हाला सांगतो. कोळसूर तालुका, कोळसूर गावाचं नाव आहे आणि तालुका आहे उमरगा. त्या ठिकाणून एक शेतमजूर आहे ओमकार देवीदास कांबळे. हा शेतमजूर दोघं भाऊ होते तिथं आणि त्यांनी खंडानी वाटेनी त्या तळ्याच्या शेजारी या तामलवाडीमध्ये शेती घेतली होती. म्हणजे बुवा निम्मा वाटा तुला, निम्मा वाटा मला, किंवा पाचवा वाटा चौथा वाटा असं शेतकऱ्याचं प्रकरण असतं. कारण काय होतं, बऱ्याच जणांना शेती आहे विकायची तर नाही, पण पडीक नाही राहिली पाहिजे बाबा. मग तू बी खा, मला बी राहून दे थोडं, मला थोडं राहून दे, पण पी शेती आपली बांध व्यवस्थित राहत्यात, शेती व्यवस्थित राहते, समाधान मनाला, बाकी काय नाही. आणि त्याच्यात काय लय परवडतं अशातला अजिबात भाग नाही. हा हागलं पोट गेलं एकच झालं अशी शेती गावात तर अजिबातच परवडत नाही तुम्हाला सांगतो या गावात. हा मी ते एम पीला जातो, गहू आहे ना तीस पस्तीस क्विंटलचा उतार इकरी बरं का. आपली सहा पोती, चार पोती, दहा पोती आणि अख्खा खर्च काढला ना गहू फक्त एकच समाधान की आपल्या वावरात पिकलेलं खावं, नाही तर याच्यात गावात काही राहत नाही. जाऊ द्या मरू द्या, शेतकऱ्याचं लय अवघड आहे. त्यांनी ती वाटणी केली ह्या ओमकारने. आता ओमकार दोन भाऊ होते, एक भाऊ गावाकड, त्या ओमकारच्या भावाची बायको तिला आणि तिचा तेरा वर्षाचा मुलगा भाऊजाईला घेऊन गडी यांच्या शेतात राहायला बरं का. आता कधी बाप तिकडं बायको इकडं, याच्या पाठीमागचं काय कारण हे काय अजून उजड उजेडात आलं नाही, पण येऊ द्या म्हणजे येईल भविष्यात. आता हे राहायला होते तर ह्यांच्यात अनैतिक संबंध होते दीर भावजाईमध्ये, असू द्या. तेरा वर्षाचा मुलगा, हा मुलगा कसा होता, त्याचं नाव आहे कृष्णा. हा मुलगा कधी आईकडे थांबायचा, कधी वडिलांच्याकडे जायचा. दो आईबापा दोघांचं लीड लेकरू लाडाचं, तिकडं कधी इकडं कधी. पण कुठलाही मुलगा जरी झाला तर त्या मुलाला बापापेक्षा आईची ओढ थोडी जास्त असते. कारण काय होतं, काय गोडधोड असन, खोबऱ्याचा तुकडा का असाना, थोडा कुणी पेढा दिलेला का असाना, ते अर्धी का ना आई पोरासाठी ठेवते. बाळा दर एवढा पेढा खा, ती स्वतः खात नाही, ध्यानात ठेवा. आईचं काळीज ओळखायला आईच्याच पोटी झालं मला लागतं आणि आईची किंमत ठेवावं लागते. ती लेकराला लहानपासून मुलगा असो मुलगी असो त्याला आईची ओढ जास्त असते, ती आईकडे जास्त थांबायचं, ते बी जीव लावायचे नाही अशातला भाग नाही. पण ह्या जगामध्ये ह्या कलियुगामध्ये माणूस कुठल्या कशा थराला स्वतःच्या फायद्यासाठी जाईल काय सांगता येत नाही. तुम्हाला सांगतो, फार दुनिया बिघडायला लागली आता, आपण तरी कवर आराडणार आहे बाबा, लय बिघडायला लागली. ह्या दोघांचं अनैतिक संबंध थोडं दिसण्यात बघण्यात ह्यांना त्याचा त्या मुलाचा आडसर वाटायचा ह्या दोघांना, भावजाईला आणि धीराला. आणि हा जो ओमकार आहे बाप्या ह्यांनी त्या मुलाला असं वाटायचं की तिकडेच राहा बापाकडे, इकडे यावाच नाही. बरं, ह्या दोघांनी मिळून विचार केला की हा आपला मुलगा आपले संबंध, आपली हिताची माहिती बापाला सांगन सगळी, हा आपल्या चाड्या लावीन, हा आपली कळ लावीन, मग याला आपल्या मार्गातून बाजूला करायचा. इतकी भयानक कस काय एखादी आई करू शकते? किंवा चुलता काय चुलता कोण कोणाचा नसतं, तुम्हाला सांगतो. चुलत्याचा विषय अवघड असतो, म्हणजे चुली झाल्या दोन, तुम्ही आम्ही कोण. हा म्हणजे चुलत्याचा विषय तसा असतो. म्हणजे मला तर काय चांगला अनुभव नाही एवढं. हा म्हणजे माझं चुलताही एक, माझा बाप मिळाला तर तो चुलता अग्नी द्यायला सुद्धा नाही आला. ही वस्तुस्थिती, सत्य बोललं पाहिजे कधी कधी. हा तरी आपलं काय म्हणणं नाही बा, असू द्या. माझे चुलत चुलते आहेत बा, म्हणजे वडिलांचे चुलत भाऊ माझे बरं का, त्यांनी वडील जोपर्यंत होते तोपर्यंत पण नंतर डायरेक्ट ज जमिनीवर जागेवर अतिक्रमण केलं. हा तसं कोर्टात खेचलं आपण त्यांना, असा विषय असतो. त्याच्यामुळं जगात तीन व्यक्तींच्यापासून तुम्हाला सगळ्यात जास्त धोका आहे, लक्षात ठेवा आत्ताच्या कलियुगात मध्ये बरं का. नंबर एकला मित्र, हा नंबर दोनला नातेवाईक, हा आणि नंबर तीनला ही बावकी म्हणतो का चुलत निलत, हा कार्यक्रम गादाळ असतो. हा यांना फक्त हा सोपं नाही आहे, ध्यानात ठेवा. यांची मानसिकता ही कुठल्या कशासाठी कुठल्या थराला जाऊ शकते हे काय कोणी सांगितलं नाही, त्यामुळं सावधान. दुसरी गोष्ट, आता तुम्हाला खरं सांगू, छत्रपती शिवाजी महाराज आहेत ना, छत्रपती शिवाजी महाराज न माहीत माहीत नसलेली एक गोष्ट तुम्हाला सांगू, न मा माहीत नसलेली, जगाच्या पाठी जेवढे देश आहेत ना, यांच्या चौकामध्ये म्युझियममध्ये सगळ्यात जास्त पुतळे असतील छत्रपती शिवाजी महाराजांचे. किती वैशिष्ट्य आहे बघा, जगात बोलतोय मी, जगात बा महाराष्ट्रात सगळ्यात जास्त आहे ती इथले होते म्हणून, इथे जन्म झाला म्हणून आपल्या शिवनेरीला. पण इतर राज्यात आता आपण नल खेळायला जातो ना, मेन चौकात तिथून आत वळावं लागतं, मेन चौकात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. आणि ति तिथले बरेचसे लोक एम पीमध्ये तिथले बरेचसे लोक असे पाया नाही पडत की एका हाताने मुंडकं वाकवायचं, म्हणजे आपण त्याला मुजरा म्हणतो. म्हणजे आपल्याला जाणीव कमी, पण बघा असं असतं. म्हणजे कीर्ती किती कसा व्यक्ती होता बघा, जात धर्म न पाळणारी व्यक्ती छत्रपती शिवाजी महाराज, इतकं विशेष आहे. तुम्ही सर्च सर्च करून बघा कधी बी, अख्ख्या जगात सगळ्यात जास्त पुतळे कोणाचे असतील, पार इंग्लंड अमेरिका कुठले देश घ्या, छत्रपती शिवाजी महाराजांचे एक आदर्श असा विषय. ह्या घटनेमध्ये त्यांनी ठरवलं की ह्याला आपल्या रस्त्यातून बाजूला करायचं या मुलाला, कृष्णाला.
मग ऑर्डर मिळाली असेल घरून किंवा विचार केला असेल आणि दिवस बी कोणता निवडला बघा, माणसं किती नीच निघाली. नवीन वर्षाचा एक जानेवारी, नवीन वर्ष आहे, माणूस काही आता एक जानेवारीला आम्ही कुठं होतो नलखेडाला, ऐकून घ्या. एक जानेवारीला आपल्या महाराष्ट्रामधले सगळ्यात जास्त लोक दरवर्षीपेक्षा कुठं होते माहिती आहे का तुम्हाला? आपापल्या श्रद्धेच्या ठिकाणी मंदिरात होते. लक्षात घ्या. अचानक अध्यात्माकडे लोकांचा कल वाढतो, ही मला लय आनंद झाला, तुम्हाला खरं सांगतो, कारण माझे पण सोर्सेस असतात, मला माहिती मिळते. अचानक हा फक्त याच्यातून अंधश्रद्धा बोकाळी नाही पाहिजे, ध्यानात ठेवा, फक्त एवढाच विषय झाला पाहिजे, नाही तर अध्यात्माशी माणूस कनेक्ट होतोय, कारण सामाजिक बाहेर तेवढा प्रेशर आहे लोकांच्या, ध्यानात ठेवा, भयंकर. त्यांनी आता लय मला एक उदाहरण मधली गोष्ट सांगतो तुम्हाला, एक आतली सांगायचीच होती मला, पण म्हणलं आता सांगावा. आपला साकूर मांडवा आहे आमच्या शेजारीच्या इकडं, तिथली एक मुलगी दिलेली आहे पुण्यात. बाईला दोन मुली आहेत, एक अकरा वर्षाची, एक चार पाच वर्षाची. नवरा पंधरा वीस मिनटं रडत होता अक्षरशः, त्याला काय बोलावं ते कळणार आणि त्याला काय उत्तर द्यावं मला कळाना. बघा जगातल्या वा वेदना कशा आहेत, सगळं व्यवस्थित आणि गडी एवढा सोपा नाही, खतरनाक, सगळं सगळं परिपूर्ण असा पुरुष, पैसे, काम, क्रो ह्याच्या सगळ्यात. ऐका, त्या बाईने अठ्ठावीस वर्षाचं संबंध चालू केलं, ती चॅटिंग अमकं तमकं, हे नवऱ्याला सगळं माहिती. तर त्या लेकराच्या तोंडाकडून बघून बाप गप बसतोय, आई गप बसायला तयार नाही. तो आपला सबस्क्रायबर आहे, मला असं वाटतं एका क्षणात सगळं संपा, म्हणलं तसं काय करू नको, प्रपंच होईन तितका टिकवण्याचा प्रयत्न कर म्हटलं. हा क्षण खुशाल आणि इतकी निर्लज्जपणे पण नवरा कामाला निघाले, काय म्हणतोय ते का, आज तुम्ही मला किस नाही केलं आणि इकडे हे काय करते, अशी दुनिया निघाली. आईला विश्वासच कोणाला ठेवा अशी परिस्थिती झाली भाऊ. ते जपून राहावं तुम्ही. हा माझ्या दृष्टीने एक पुरुषाचं कुटुंब, कारण पुरुषाचं असं आहे ती स्वतः बनेल सुद्धा घेत नाही लवकर फाटलं तरी, पण ती एक कुटुंबाला ला लावता आपल्या, ते त्यांना नको नको कमी पडायला, असा विषय असतो. भले दहा रुपये नका करू रानात, अशी परिस्थिती असते. आणि त्याच्याच नशिबी असं भोग येतात. जाऊन दे आपल्या स्टोरीवर जाऊन. एक जानेवारीचा दिवस उजाडला आणि पोरगं जेवलं होतं, बाहेर खेळत होतं, अकरा साडे अकराचा टाईम, त्याला हाका मारली या ओमकारने. अरे म्हणलं आपला मोटरीचा पाईप फुटलाय, आपला काय करायचे, तो पाईप कट करायचा, <coughs> तो कट करून गरम करायचा आणि परत साकडीमध्ये बसवायचा आहे. काय एका माणसाचं काम नाही, एक जण पाईप धरायला लागतो, एक जण गरम करायला लागतो, माझ्याबरोबर चल. आता बारा तेरा वर्षाचं पोरगं म्हणलं बऱ्यापैकी हाताखाली आलेलं असतं. आई म्हणली जा.
की ह्यांनी सगळं सामान विमान घेतलं, एक कुऱ्हाड घेतली, गेले खाली तलावाकडं. बारा सव्वा बाराचा टाईम, एक तारीख उजाडलेली, एक जानेवारी दोन हजार सव्वीस. तिथे गेल्या त्यांनी आजूबाजूच्या परिस्थितीचा अंदाज घेतला, अजून काही इथं कोण नाही, इथं काही आपण कांड केला तरी कोण बघायला नाही. त्या पोराला खाली पाईप धरायला लावला हा, आणि कुऱ्हाडीने त्याच्या डोक्यात वरून गाव घातला. हे करू शकतो माणूस कलियुगामध्ये, लक्षात घ्या. त्याच्यामुळं माझ्या सोडून विश्वास कोणावर ठेवू नका तुम्ही, हा अजिबात ठेवू नका. विश्वासची दुनिया गेलीच, विश्वासच गेला पाणीपतात तिकडं, लय अवघड आहे. आता हे आता ते लहान लेकरू त्याला काय होती, कॉल मारून खाली पडलं एक त्याच आपला साधं डोकं आपटलं तरी जाक आल्यासारखं होतं, मुंग्या येत्यात. एवढं गपा गपा गाव टाकलं. ती बॉडी तिथून ओढीत ओढीत जिथं ती कुराणी रस्ते म्हणजे नदीच्या कडेचा तळवा तलावाच्या कडेचा परिसर आहे, बऱ्यापैकी गावतळा असतो, त्याच्या त्या अडचणीत ओढून टाकली त्यांनी तिथं. हा, कारण हे गुन्हे करणाऱ्याला हे वरचा कप्पा रिकामा असतो, लक्षात घ्या. कोणता कोणताही गुन्हेगार असू द्या, त्याची इच्छा काय असते माहिती आहे का आतून, मी जे केलंय ते कधी उजेडात येऊ नये, माझा खून पाचावा, कशी शक्य गोष्ट आहे होई, एवढं तरी कळलं पाहिजे साधं. त्या कृष्णाचा मृतदेह त्यांनी त्या गचपानात टाकला, पण त्याला घरी कुठं दम निघतोय. त्याने गाव गाठलं. गाव कोणतं? कोळसूर, तालुका उमरगा, तिकडे गेला. आता ह्या सर्व घटनेचा शोध आता हे जे पोलीस स्टेशन आहे तामलवाडीसह पोलीस निरीक्षक गोकुळ ठाकूर आणि त्यांच्या टीमचं अभिनंदन, वरिष्ठांचंही अभिनंदन की त्यांनी अत्यंत कमी वेळात गावाकडे जाऊन उचलला आहे. दोघं उचलली आणि सगळ्यात महत्त्वाची मंगळवारी संध्याकाळी उचलली ती. हा, कबूल झाली. त्यांनी दिलेले जे जबाब आहे हा मी तुम्हाला सांगितला. अशा प्रकारे कायद्याने त्याचं काम केलं. पण आता बघू काय ह्याच्यात होईल. आणि मला वाटतंय इथं वीस एक वर्ष शंभर टक्के लागणार आता. हा, आता पहिले होतं जन्मठेप झाली तरी पंधरा वर्ष सोळा वर्ष, ती पाच वर्षांनी वाढवली. त्या अमित शहाने तेवढं काम एक बरं केले तरी पाच वर्षांनी शिक्षा वाढवल्या, ध्यानात ठेवा. अत्याचाराच्या ज्या घटना आहेत महिलांवर ते जो सिद्ध झाला तर त्याच्यात पूर्वी मृत्यूदंड नव्हता, त्याचा सुद्धा सहभाग करून घेतलेला आहे मृत्यूदंडाचा, म्हणजे फाशीसुद्धा अत्याचारामध्ये होऊ शकते. हे कायदे कडक केल्यात असंही हे चांगली गोष्ट आहे. म्हणजे चांगलं आहे त्याचं, ते भाजपचं माझं पट्ट जरी नसलं तरी चांगल्याला चांगलंच म्हणलं पाहिजे. हे ते बदल आहेत ना, हे जरा चांगले केलेत. दुसरी गोष्ट, ह्याच्यातून तुम्ही एक बोध घ्या की कुठल्याही परिस्थितीमध्ये अनैतिक संबंधाचा शेवट हा काहीतरी वाईट वाईट होणारच आहे शंभर टक्के. तुम्ही काही होऊ, आत्महत्या होईल, कोणाच तरी खून तरी होईल, कोणतरी कोणाला तरी मारणच, नाही तर स्वतःच तरी मरून जात्याल. काहीतरी होतंय पण वाईट होतंय, चांगलं काही होत नाही. चांगलं फक्त एकाच गोष्टीने होतं, अध्यात्माशी भले तो आपल्या कुठल्याही देवाची प्रार्थना, आपल्या बगलामुखीची मारता प्रार्थना, दर्शन, फक्त अध्यात्माशी कनेक्ट राहिल्यानेच चांगलं होतंय. हा, आणि लवकरात लवकर माझ्या दोन लेकींची लग्न दोन हजार सव्वीसमध्ये व्हावीत आणि मी मला अजून दोन नाही अजून बरंच लय जावं यावं अशी अपेक्षा. रामकृष्ण हरी माऊली.